बाई माझी चिंगी मला बघली तर आनंद वाटन तिला, जरा चांगलं वाटन. पण बाई लेकरू कुठं दिसना झालंय घरामध्ये, कोणी हाय की नाही म्हणाव, कोणीच कसं दिसना झालंय ग माय, लेकरू कसं दिसना झालंय ग बाई माझं. चिंगी, ए बाई, I my तुझी आई आली आहे. चिंगी.
कोण आहे ग? कशाला गळा फाडते? तुम्ही आहे का? बरं बरं बरं.
हिनबाई बरे हो की?
हा बरे बरे. तुम्ही कशी काय आलात सकाळी सकाळी एवढ्या?
हा आताच आला. हा नाही नाही ते बाराच्या गाडीला आला.
हा हा.
हा म्हणलं तालुक्याला आलो होतो, म्हणलं चिंगीला भेटून जावा म्हणून आला.
हम्म हम्म.
चिंगी बरी आहे की बाई?
हा बरी आहे बरी आहे. ती बाहेर गेली, ती घरी नाहीये. ती ती बाहेर गेली, तुम्हाला काय भेटू शकत नाहीये ती. आता ती लग्न झाल्यापासून अं, खूप बदल बदलली आता ती, तिच्यात खूप बदल झालाय.
हा
तिच्या मैत्रिणी वगैरे आहे तिकडं.
आई ना हाय हो बाई.
बाहेर गेली ती, नाहीये इथं.
हा बाहेर गेली काय? हा किती वेळ लागते?
एक पाच दहा मिनिटं लागेल तिला यायला.
पाच दहा मिनिटात का? बरं बरं बरं. हा येऊ द्या, मी बसतो थोडा वेळ बसतो.
अहो नको तिथं, तिथं कुठं बसताय सोफ्यावरती, खाली बसा तिथं. ती तुमची साडी बिडी कसली घाण झाली ती, खाली बसा.
बरं बरं. नाही बसत नाही बसत.
सूट येतात झालं उगाच पोरीला भेटायला दोन दिवसाला तीन दिवसाला.
आई बाई नाही हो, थोडा वेळच बसणार आहो, लेकराला भेटून जातो.
हा हा बसा तिकडं बसा, खाली बसा तिकडं.
हा मला नंतर गाडी भेटणार, बसतो म्या खाली.
रानातूनच आल्या सगळं अंग बिंग साडी बिडी सगळी चिखल्यानं भरली.
हा जाऊ दे, लेकराला भेटून जातो.
हे घ्या पाणी, पाणी पिऊन घ्या, तोपर्यंत तुमची लेक येईल.
पाणी द्या पाणी.
ग्लास नीट ठेवा, पाणी पिऊन फोडून बिडून टाकू नका. लय महागाचे ग्लास आहेत, एक एक ग्लास पाचशे रुपयाचा ग्लास आहे तो. व्यवस्थित पाणी पिऊन ठेवा, आधी पिवा तर पाणी.
हिनबाई हा चिंगी कवा येते, किती वेळ लागते की?
अहो मी नाही सांगू शकत तुमच्या लेकीला किती वेळ लागतोय ते.
नाही हो बाई, मला बी जरा लांब जायचं आहे, तालुक्याला गाडी भेटणार काय भेटणार, उगं लेकराला भेटून जा म्हणून आलो.
हा अहो बरोबर होय, पण मला तुमचं तुम्हाला मी कसं काय टाइम सांगू आता ती कधी येणार आहे म्हणून?
हा बरे आहे की चिंगी बरी आहे की?
तुम्ही उठसूट कधी पण येता म्हणजे मी कसं काय सांगू? टाइम सांगा म्हणतायत.
बाई चिंगी बरी आहे की मग? आता येईना गेली, बराच वेळ झालाय. उगं लेकराला येऊन भेटून जावा, बरंच दिवस झालं बघ ना ते. हा उगं ध्यानात येऊ लागती. हा आई परवाच्या रात्री सपनात आली होती. हा काही की रडला आली ती सपनामध्ये, तर जाऊन भेटून यावं लेकराला म्हणून आला बघा. काय नाही तालुक्याला भाज्या घेतला, देऊ का बाई तुम्हाला भाज्या?
आम्ही तसल्या भाज्या नाही खात, आम्ही मॉल मधल्या भाज्या खातो, तसल्या बाजारा बिजारातल्या भाज्या नाही खात आम्ही.
हा हिरव्या आहेत हो, चांगल्या आहेत, शेतातल्या भाज्या होत्या.
त्या तुम्हीच घेऊन जावा तुमच्या घरला, उपयोगी येतील तुम्हाला. म्हणा आम्हाला भाज्या त्या.
बरं बरं असू दे, घेऊन जातो घरला, असू दे.
हा हो बाई, ते जरा सपनात आली होती दोन दिवस, काही किरड लागली ती सपनामध्ये बघा, तर उगं लेकराला जाऊन भेटून या म्हणून आला.
चहा ठेवू का मग सांगा, प्यायची असेल तर चहा ठेवते तुम्हाला.
नको नको, चहा नको.
थोडासा ठेवला असता की.
लेकराला बघलं की जरा मन भरते माझं, चहा बी नको, राहू दे.
मन भरते, बरं बरं बरं. मग पोरीलाच बघा मग आल्यावर, मग तुमचं मन बी भरण पोट बी भरण.
आता ह्यांची नोकरदारीन बाई कधी चहा कर, उगं डोळ्यात दिसायला हो लेकरू म्हणून आला.
ते हो, पण तुमच्या तुमचं लेकरू तुमच्या डोळ्यात दिसायलंय, पण मला मीटिंगला जायचंय, मला उशीर होऊ लागलाय.
तुम्हाला मीटिंगला जायचं आहे?
हा
बरं बरं, येतो मग बाई. हिन बाई येतो मग, लेकरूला येईना गेलं काय ना गेलं.
हा, मला उशीर होतोय समोर जायला. की तिला चिंगीला पण सांगते आणि तुमच्या जावयाला पण सांगते.
हा येतो मग.
हा, त्यांना बी जरा बाहेर गेलाय, त्या दोघाला पण आले की मी सांगते की तुझी आई येऊन गेली म्हणून.
हा लेकरू चांगलं राहीन, सुखात राहीन, चांगलं घर बघून दिल्यानं म्हणून म्हणलो. लेकरू काय सुखात आहे की नाही की बाई माझं, दिसून बी देण झालंय, कुठं दिसना बी झाले, एवढं मोठं घर आहे यांचं, लेकरू कुठं तर दिसणार झालंय माझं. ह्यांच्या मोठ्या मोठ्या घराला बघून काय करू बाई म्या? हां, माझं लेकरू मला आठ दिवस झालं डोळ्यात दिसला आलंय. हां, आता ह्यांना म्हणल्या ना मैत्रिणी संग गेली, इकडं गेली तिकडं गेली, म्हणजे चिंगी जाय ना माय, कोण्या मैत्रिण्या बित्रिण्या तिला निव्वळ ना आता उगं म्हणत असतील माही आई. हां हिंग बाई लहानपणापासून लेकरू माझं गावात राहिलेले होय. हां, आता मधीच कुठल्या काय मैत्रिणी असतील तिच्या, मैत्रिण्या बित्रिण्या काय नसतील माय. हां, मला फसवल्यात काय की, माझ्या लेकराला मला ते सांगणार झाल्यात कुठं गेले की. घरी जाते, चिंगीच्या बापाला सांगते. हिनबाई येतो मग.
हा, हिनबाई म्हणू नका म्हणलं ना मी तुम्हाला, सरपंच बाई म्हणा मला, सरपंचीन बाई म्हणायचं मला बोलताना.
हा सरपंचीन बाई येतो मग आता.
हा हा, या या.
हा हा,
हा हा, या.
लेकरू काय भेटना गेलं. हा येतो मग आता.
हा, या या. आणि मला बोलताना सरपंचीन बाई म्हणूनच बोलायचं, हिनबाई म्हणून बोलायचं नाही.
बरं बरं, येतो मग सरपंचीन बाई, येतो.
हा, या तुम्ही या. हा हा, चालेल, सांगते मी तुमच्या पोरीला बी तुमच्या जावायला. पाणी पिऊन जायचं ना.
फिना बाई फिना. हा आताच मी हापशाला गावामध्ये पाणी पिऊन आला.
अहो पिया की पाणी.
हा नको नको,
कोण्या हापशाला पिऊन आल्या? या गावाकडच्या लोकांचं असंच असतं, स्वच्छता नावाची काही चीजच नसते यांच्याकडे.
कशाला पिऊ यांचं पाणी. माझं लेकरू डोळ्यात दिसला नाही म्हणून आला, तर कोणी घडमण्या बोलना झाल्यात. हा ह्यांच्या घरच्या पाण्यासाठी आला काय मी इथं? माझं लेकरू बघून जावा म्हणून मी आला. ह्यांच्या पाणी पिऊन काचाच्या ग्लासाला ह्यांच्या तोंड माझं बाटलं बिटलं तर काय करू?
माझ्या लेकराला अजून ताप द्यायची होता. लेकरू दिसणार झाले माझं. घरी जाऊन हा चिंगीच्या बापालाच वाट लावतो. ह्यांना काय वाटाले? हा, यांचं श्रीमंतपणा ह्यांच्या घरी. माझं लेकरू मला डोळ्याला दिसलं तर मला बरं वाटते. हा, जीव नुसता घायला येऊ लागलाय. लेकरू दिसणार झालंय. ह्यांचं धन दौलत प्रॉपर्टी काय करू म्या? हा, ह्यांच्या काचाच्या गिलसात पाणी पिल्यानं काय माझं मन भरणार आहे वय? हा, माझं लेकरू दिसणार गेलंय. म्हणजे चिंगी कुठं गेली काय की बाई? माझा आवाज ऐकली असती तर पळत बाहेर आली असती. कुठं गेली की काय झाले की? काय करायचं मला? हं?